नमस्कार. आज मी तुम्हाला सहलीला नेणार आहे थेट माणदेशात. काय म्हणालात? हा कुठला देश? अहो, देश म्हणजे प्रदेश, आपल्या महाराष्ट्रातलाच. सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्याचा परिसर. या प्रदेशातून माण नदी वाहते म्हणून याला माणदेश असं नाव पडलं. आज आपण याच परिसरातील काही ठळक व्यक्तींना भेटणार आहोत माणदेशी माणसे या पुस्तकातून. ग्रंथयात्रेच्या 31व्या भागाच्या या सहलीत सर्वांचं स्वागत. मराठी साहित्यातील प्रसिद्ध कथाकार व्यंकटेश माडगुळकर हे मूळचे माणदेशातील माडगुळ या गावचे. त्यांनी एकूण 18 कथासंग्रह, 8 कादंबऱ्या, 8 नाटकं, 8 ललित गद्याची पुस्तकं, प्रवासवर्णन, 5 अनुवादित पुस्तकं आणि काही आत्मचरित्रपर असं विपुल लेखन केलं. कथालेखनाच्या क्षेत्रातील त्यांची कामगिरी विशेष उल्लेखनीय आहे. मराठी कथेला त्यांनी अद्भुताच्या आणि स्वप्नरंजनाच्या आभासमय वातावरणातून मुक्त करून वास्तवाच्या भूमीवर आणलं. गंगाधर गाडगीळ, पुभा भावे आणि अरविंद गोखले यांच्याबरोबर व्यंकटेश माडगुळकरांना मराठी नवकथेचे जनक मानण्यात येतं. आता तुम्ही म्हणाल, नवकथा म्हणजे नेमकं काय? तर घटनेपेक्षा व्यक्तिदर्शनाला महत्त्व, साधी रोजच्या वापरातील भाषा, भावनांचा एकात्म परिणाम ही नवकथेची वैशिष्ट्ये आहेत. व्यंकटेश माडगुळकरांच्या कथांमध्ये ही सर्व वैशिष्ट्ये आहेत. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण जीवनाविषयी कथा लिहिणारे हे मराठीतील पहिले लेखक. खेड्यातील जीवन म्हणजे सुंदर, रोमॅन्टिक अशी जी शहरातल्या लोकांची, विशेषतः रविकिरण मंडळातील कवींची समजूत होती, ती किती भ्रामक आहे आणि खेड्यातलं जीवन कसं कष्टप्रद आहे हे व्यंकटेश माडगुळकरांनी आपल्या कथांमधून दाखवलं. त्यांचा माणदेशी माणसे हा कथासंग्रह 1949 साली प्रकाशित झाला. यातील प्रत्येक कथा ही एकेका व्यक्तीची ठसठशीत व्यक्तिचित्र आहेत. माडगूळ, आटपाडी, कुंडल यासारख्या गावात राहणारी आणि लेखकाला त्याच्या बालपणी भेटलेली ही सामान्य माणसं आहेत आणि म्हणूनच या कथा आत्मचरित्रात्मक देखील आहेत. आपले कष्टमय आयुष्य जगताना समाजाच्या सर्व स्तरातील या व्यक्तींनी जीवनातील कितीतरी मूल्ये नकळत लेखकाच्या मनात रुजवली आहेत. ही व्यक्तिचित्रे वाचताना लेखकाचा या व्यक्तींविषयीचा जिव्हाळा आणि त्यांच्या चिकाटीविषयीचा आदर जाणवत राहतो. पहिलीच कथा आहे धर्मारामोशी याची. गोरटेल्या रंगाचा आणि नीटस बांध्याचा हा रामोशी आता शरीराने पार थकला आहे. त्याच्याने आता काम होत नाही. त्याची विधवा मुलगी माहेरी परत आली आहे, पण घरात दोघांना पुरेसं खायलाही नाही. रानावनातून कंदमुळं, भाजीपाला गोळा करून तो उकडून भाकरीच्या चतकोरासोबत खाऊन ते वेळ मारून नेत आहेत. त्यांची ती अवस्था लेखक आपल्या आईला सांगतो आणि त्याची आई धर्माच्या मुलीला दळणाचं काम देते. पण मुलीऐवजी धर्माच रोज दळण न्यायला आणि पोचवायला येतो.
कथेच्या शेवटी उलगडा होतो, मुलीजवळ नेसायला धडकं लुगडंही नसतं आणि म्हणून तिला घराबाहेर पडायची देखील चोरी होते. इतकी हलाखीची स्थिती असूनही धर्मा कधीही आपणहून आपलं दुःख सांगत नाही की भीक मागत नाही. माडगुळकर लिहितात, भागवतो कसं तरी कळणा कोंडा करून, कधी रताळं कधी गाजर उघडतो आणि खातो बापलेक. कालच्याला तुम्ही आला तेव्हा पोरीनं तांदळीची भाजी आणली होती रानातनं वटाभर, ती उकडून मीठ घालून खाल्ली कोरकोर भाकरी संग. बकऱ्यावानी पाला पाचोळा खाऊन जगायचं आलं कपाळी, वंगाळ वंगाळ. आतडं तोडून धर्मा बोलत होता. मला भारी वाईट वाटलं. एक वृद्ध रामोशी ज्यानं माझ्या वाडवडिलांची सेवा चाकरी केली, तो पालेभाजी उकडून खातो आणि दुपारची वेळ भागवतो हे मला ठाऊकही नसावं. दुसऱ्या कथेत आपल्याला भेटतो खोडकर झेल्या. माडगुळकर काही दिवस निंबवडे या गावात शिक्षक म्हणून रुजू होतात. तिथे त्यांना शाळा बुडवणारा, मारामारी करणारा, उनाडक्या करत फिरणारा झेल्या भेटतो. बटण नसलेल्या कुडत्याला एका हातानं गळ्याशी धरून झेल्या जालंधरचा हा अपभ्रंश बिथरल्या खोंडासारखा उभा होता. अंगानं किरकोळच, वयानंही फारसा नसावा, 13-14 एवढा. डोक्याला मळकट अशी पांढरी टोपी, अंगात कसले कसले डाग पडलेलं, मळलेलं, बाहीवर ठिगळ लावलेलं हातमागाच्या कापडाचं कुडतं, त्याला शोभेल अशीच तांबड्या रंगाची चौकडे असलेली गादीपाटाची चड्डी, तिचे दोन्ही अंगचे खिसे फुगलेले, त्यात बहुधा चिंचा भरलेल्या असाव्यात. इतर मास्तरांप्रमाणे झेल्याला बेदम मारण्याऐवजी माडगुळकर त्याच्याशी संवाद साधतात, त्याला अभ्यासाची गोडी लावतात. या अनपेक्षित वागणुकीने झेल्या त्यांचा आदर करायला लागतो. त्यांची बारीक सारीक कामे न सांगता करू लागतो. त्यांनाही त्याचा लळा लागतो. आपल्या मनात उद्भवणारे प्रश्न, शंका झेल्या त्यांना विचारतो आणि तो मुळात एक चुणचुणीत मुलगा आहे याची लेखकाला खात्री पटते. माडगुळकर जेव्हा निंबवडे सोडून जाऊ लागतात तेव्हा झेल्या फार कष्टी होतो. त्यांच्याबरोबर जाण्याचा हट्ट धरतो. शेवटी गावाच्या वेशीवर त्यांचा निरोप घेताना या लोहाराच्या मुलाचे रडणे लेखकाबरोबरच वाचकांच्या मनालाही चटका लावून जाते. त्यानंतरच्या कथेत आपल्याला मुलाण्याचा बकस भेटतो. आई-वडिलांनी मायेने ठेवलेले त्याचे अल्लाबक्ष हे नाव त्यांच्या मृत्यूनंतर जसे अपभ्रंश होऊन बकस होते, तसेच त्याचे आयुष्यही अत्यंत कष्टमय होते. त्याला वेडसर बावळट ठरवून चुलता त्याच्याकडून शेतात काबाडकष्ट करून घेतो आणि चुलती त्याला पोटभर खायला घालत नाही. नांगरट झाली तेव्हा चुलत्याच्या बरोबरीनं दा दा करून नांगर हाकलताना बकस मला आढळला. पेरणीच्या वेळीही चाड्यावर मूठ धरायला तो होताच. मुलांकीचे काळे डाग जोंधळाच्या ताटांनी हिरवेगार झाले. पोटऱ्यातून कणसं फुटली. त्यांच्यावर निळा जांभळा फुलोरा आला, दाणा भरला. माचव्यावर उभं राहून पाखरं हाकलण्यासाठी बकसने केलेला आरडाओरडाही माझ्या कानांवर आला. पुढे पुढे मुलांकीत खोपही दिसू लागली. बकस आता कामाच्या ओझ्याखाली होता.
एवढे सोसूनही त्याच्या दुःखांचा अंत होत नाही. कथेच्या शेवटी नेहमी हसत खेळत बडबड करणारा बकस म्लानपणाने लेखकाला चुलत्याने तापवलेल्या खुरप्याने डागलेली पाठ दाखवतो. त्यापुढच्या कथेत व्यंकटेश माडगुळकर बन्या बापू हे झोकदार व्यक्तिमत्व रेखाटतात. एकेकाळी असलेल्या वैभवाच्या खाणाखुणा अद्यापही बाळगणारे आतिथ्यशील गप्पिष्ट बन्याबापू आपल्या पडीक वाड्यात अजूनही इनामदारी ऐटीत राहतात. गांधीवधानंतर झालेल्या जाळपोळीत त्यांचा वाडा जाळला जातो, परंतु बन्याबापू आपला अभिमान सोडत नाहीत. विधवा सून आणि पुतण्याला घेऊन ते रानात झोपडी बांधून राहतात. व्यंकटेश माडगुळकरांना चित्रकलेची आवड होती. खेडेगावातील वास्तव्य आणि घरची बेताची परिस्थिती यामुळे त्यांना हा छंद जोपासता आला नाही, परंतु हातातील कलेमुळे एकदा त्यांना मैलाचे दगड रंगवण्याचे काम मिळाले. सोबत त्यांचा मदतनीस होता रामा मैलकुली. वरल जातीचा रामा दिसायला काळा कुरूप, परंतु मनाने सज्जन. कमालीच्या दारिद्र्यात देखील तो विधवा बहिणीची काळजी घेतो आणि भाच्याला सांभाळतो. एकदा गावच्या दिशेने चालताना माडगुळकरांना लहानपणीचा मित्र नाना मांग भेटतो. वडिलांच्या प्रोत्साहनामुळे शिकून नाना शाळेत मास्तर झालेला पाहून लेखकाला आनंद होतो. पण पुढे अनेक वर्षांनी नाना त्यांना भेटतो तेव्हा तो तमाशात कलाकार झालेला असतो. मास्तरकीचा पांढरपेशा परंतु कंटाळवाणा आयुष्यक्रम सोडून तो अंगच्या कलेला वाव देणारे क्षेत्र निवडतो आणि समाधानाने जगत असतो. या पुस्तकात जसा उफराट्या काळजाचा, क्षुल्लक कारणावरून म्हशीचा जीव घेणारा आणि भावाशी पटत नाही म्हणून त्याचा खून करणारा कोंडीबा गायकवाड आहे, तसाच शाळेत गडी म्हणून काम करणारा, सरळ स्वभावाचा पण दारिद्र्यामुळे सोनाराच्या भरीस पडून दरोडे घालणारा आणि शिक्षा होऊन आयुष्य उद्ध्वस्त झालेला शिवा माळी आहे. बेरकी स्वभावाचा, लबाडी करणारा आणि गांधीवधाच्या नंतर झालेल्या जाळपोळीत संधी साधून लुटालूट करणारा शिवा चांभार आहे. तशीच मुलांवर मनापासून माया करणारी, कष्टाळू पण आत्मनिर्भर, माणुसकीची मूल्ये जपणारी मराठमोळी पण मुसलमान विधवा तांबोळ्याचीखाला आहे. दुष्काळी प्रदेश, परंपरागत दैन्य, शिक्षणाचा आणि रोजगाराचा अभाव यामुळे माणदेशातील लोकांचे जिणे अत्यंत कष्टमय आणि दुःखी आहे. आणि तरीही चिकाटीने हे लोक एक एक दिवस पुढे ढकलतात. कोणास दोष न देता नेटाने आयुष्य जगत राहतात. आजच्या आपल्या गुंतागुंतीच्या, चंगळवादाच्या, संपर्क साधनांच्या जगात या लोकांचं नीरस, कोणतीही आशा नसलेलं आयुष्य कल्पनातीत वाटेल. परंतु भारताला स्वातंत्र्य मिळालं त्याच्या आसपासच्या काळात भारतातील अनेक खेड्यांमध्ये असंच जीवन होतं.
या पुस्तकातील रघु कारकुनाची गोष्ट घ्या. आईबाप लहानपणी दगावल्यावर भाऊ भावजईचा जाच सहन करून, कष्ट करून, जेमतेम शिकून तो कारकुनाची नोकरी मिळवतो. लग्न होऊन संसार वाढल्यावर हातात तोंडाची गाठ घालताना त्याचा जीव मेटाकुटीला येतो. त्यात आणि बायकोवर संशय घेऊन तो अफू खाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. तीच गत लेखकाच्या बिटा काकाची. आपल्या लहान पुतण्यावर निरतिशय प्रेम करणारा गुणी आणि कष्टाळू बिटा काका संस्थानात पोलिसाची नोकरी करतो. बायको दुखणेकरी होते तेव्हा कुरकुर न करता तिची सेवा करतो. पुढे संस्थान विलीन होते आणि त्याची नोकरी जाते. कसे बसे रखडत आयुष्य चालू असताना मुलाच्या रूपाने अनपेक्षितपणे त्याच्या आयुष्यात आनंद येतो. पण 2.5 वर्षाचा झाल्यावर अचानक आजाराने मुलगा दगावतो. बिटाकाकाचे आयुष्य इतके दुःखी आहे की लेखकाला त्याचे सांत्वन करण्यासाठी भेटण्याचे धैर्यही होत नाही. परंतु या पुस्तकात सर्व व्यक्ती दुःखी कष्टी आहेत असं नाही. कष्टमय जीवन जगणाऱ्यांचेही वर्णन लेखक काहीशा तटस्थपणे करतात आणि त्या आयुष्यातही या व्यक्तींनी जोपासलेल्या माणुसकीमुळे, मूल्यांमुळे त्या आयुष्यांना प्राप्त झालेला अर्थ, ते आयुष्य जगणाऱ्यांना मिळालेलं एक प्रकारचं समाधान उलगडून दाखवतात. परंतु खरी मजा येते ती काही रंगतदार आणि मजेशीर व्यक्तिचित्रे वाचताना. उदाहरणार्थ माझा बाप ही कथा प्रथम पुरुषी निवेदन असलं तरी आत्मचरित्रात्मक नसून ही कथा आहे एका तेल्याच्या मुलाची. तालुक्यात देवीची साथ आलेली असते आणि मुलाचे जागरूक शिक्षक त्याला देवीची लस टोचून घ्यावी असे पत्र त्याच्या तेली असलेल्या वडिलांना पाठवतात. हा तेली लिहाय वाचायला शिकलेला असतो, पण रोगप्रतिबंधक लस वगैरे गोष्टींवर त्याचा अजिबात विश्वास नसतो. तो आपल्या मुलाला लस टोचण्याचे साफ नाकारतो आणि मुलाच्या शिक्षकाला पत्र लिहितो. शिक्षक आणि वडील दोघेही आपापल्या मतावर ठाम असतात आणि एकमेकांना पटवण्यासाठी होणारा त्यांचा पत्रव्यवहार अत्यंत मजेशीर होतो. आता मुलाला शिकवायचे तर शिक्षकाचे म्हणणे ऐकले पाहिजे असा धोरणी विचार करून मुलाची आई गपचूप त्याला लस टोचून आणते. तशीच दुसरी मजेदार गोष्ट आहे गणा भापट्याची. हा अंगाने पैलवान असलेला गडी अत्यंत आळशी असतो. कुटुंबाच्या शेतात काम करणे त्याला नामंजूर असते. काहीतरी उपाय करून लवकरात लवकर श्रीमंत व्हावे आणि चैन करावी असे त्याचे स्वप्न असते. कोणीतरी तंत्रमंत्र शिकवेल किंवा अचानक काही घबाड मिळेल याची तो वाट पाहत असतो. एका गारुड्याच्या सांगण्यावरून शहरात जाऊन तो एक तंत्रविद्येचं पुस्तक घेऊन येतो आणि त्यातील एक एक उपाय करता करता त्याची कशी फजिती होते हे मुळातूनच वाचण्यासारखं आहे. माणदेशीमाणसे या पुस्तकासारख्या प्रादेशिक साहित्याचे वैशिष्ट्य आज आपल्याला सांगताहेत प्रोफेसर मदन कुलकर्णी.
व्यंकटेश दिगंबर माडगुळकरांचा माणदेशीमाणसं हा शब्दचित्रांचा संग्रह 1949मध्ये प्रकाशित झाला. माडगुळ, आटपाडी, किन्हाई या क्षेत्रामध्ये ते रमले. गावगाड्याच्या विविध जातीजमातीशी त्यांचा संबंध होता. ते व्यावहारिकदृष्ट्या कमी शिकले असले तरी जगाच्या शाळेत बरेच शिकले होते. तळागाळातील ग्रामीण जग, जीवन त्यांनी जवळून पाहिले. त्याचे प्रतिबिंब माणदेशीमाणसं या शब्दचित्र संग्रहातून पाहायला मिळते. लग्नानंतर ते मुंबईला गेले तेव्हा श्रीपू भागवत आणि ग. रा. कामत यांच्या खोलीवर राहिले. त्या दोघांच्या आग्रहांवरून धर्मारामोशी आणि शिवा माळी यांची व्यक्तिचित्र त्यांनी प्रथमतः लिहिली आणि पुढे मौजमधून ती प्रकाशितही झाली. त्यातूनच पुढे माणदेशीमाणसं हा संग्रह प्रसिद्ध झाला. या संग्रहातून आपल्याला ग्रामीण जीवनातील बलुतेदार, भटके विमुक्त तसेच कृषीसंबंधी कार्य करणारी माणसं आपल्याला भेटतात. या माणसांची सुखदुःखाला समोर जाण्याची, संकटावर मात करण्याची आणि अभावग्रस्त जीवनातही पाय उभे रोवून राहण्याची इच्छाशक्ती, उमेद, मुकाट्यानं अन्याय सहन करण्याची वृत्ती लक्षणीय वाटते. गरिबी, हताशा, पैशांचा अभाव तरी त्यांना जगायचं आहे. ही माणसं म्हणजे जणू काही नियतीच्या हातची खेळणीच. व्यंकटेश माडगुळकरांना विधिनिषेधाचं दर्शन घडवायचं होतं. आपण भाषिक कृती करायची तर हीच. लिहिणं हा गंभीरपणे करावयाचा एक सांस्कृतिक व्यवहार आहे याचं भान त्या वयातही आपल्याला होतं, असं माडगुळकरांनी प्रवास एका लेखकाचामध्ये नमूद करून ठेवलं आहे. या शब्दचित्र लेखनामागे त्यांच्या संवेदनशील मनाचा वाचकांना सतत प्रत्यय येतो. जीवन आहे तसं स्वीकारणारी पात्र यात भेटतात. तशीच मास्तरकी मिळत असताना नामा गणासारखी पात्र, तमाशात रमणारी माणसंही इथे पाहायला मिळतात. तांबोळ्याचीखाला ही मुस्लिम असून हिंदू रिवाज पाळते. बाबाखान परदेशी अस्वलाला खेळवून जीवन जगतो. मुलाला अस्वलापासून सोडवतो, पण त्याकरता जबाबदार बायकोला मारतो, अस्वलाला मारत नाही. नायकाला म्हणजे माडगुळकरांना तो म्हणतो, बायको दुसरी मिळेल हो, पण शिकवलेलं अस्वल कुठून मिळणार? म्हणजे माणसापेक्षा प्राणी त्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा.
माणदेशी माणसं विविध जाती धर्माची आहेत. जातीबंधने सर्वच पाळतात. दुसऱ्याच्या, विशेषतः लेखकाच्या जातीचीही ते काळजी घेतात, पण जातीद्वेष तिथे दिसत नाही. माडगुळकरांच्या भाषागुणांमुळे व्यक्तीची म्हणजे माणदेशातील व्यक्तींची चित्रमयता वाढते आणि ती जिवंत वाटतात. इथे माडगुळकरांच्या मीचे व्यक्तित्व अनेक अंगांनी प्रत्यक्ष समाजजीवनाच्या पातळीवर भिडते. सांकेतिकता आणि स्थिरता यांच्यापासून ते दूर राहते. इथे माडगुळकर दर्शक नाहीत, तर त्यांना जे दर्शन घडले त्याचे ते साक्षी आहेत. जीवनातील हे कारुण्य माडगुळकरांनी कलावंताच्या अलिप्ततेने टिपले आहे. त्यामुळे ह्या माणसांना आपण विसरू शकत नाही. वा. ल. कुलकर्णी, आनंद यादव, मा. ना. आचार्य या समीक्षकांनी व्यक्तिचित्रण शब्दचित्रणातून मी अवतरू शकतो असे मानले. निवेदनाच्या प्रवाहात हा मी कधी सुप्त असतो तर कधी प्रकट होतो. या केंद्रस्थानी येणाऱ्या मीमुळे अनुभवाची स्वरूपनिश्चिती होत असते. अनेकांगी अनुभवांना रूप प्राप्त करून देणारा पारदर्शी असा मी आपल्याला इथे दिसतो असं यादवांनी म्हटलं आहे. शब्दचित्रात भावनात्मक प्रतिक्रियाचे आविष्करण, प्रसंग रेखाटन, कथात्म पद्धतीचे निवेदन अशी अनेक रूपं हा मी स्वीकारित असतो. याचा अनुभव आपल्याला माणदेशी माणसं वाचताना येतो. मुक्त गद्याचे हे अनोखे रूप इथे पाहायला मिळते. माना आचार्य यांनी अशा स्वरूपाच्या लेखनाला गद्यलेखनातील मुक्तछंद म्हटले आहे.
माणदेशीमाणसे या कथासंग्रहात आपल्याला 70 वर्षापूर्वीचे महाराष्ट्रातील अस्सल ग्रामीण जीवन अनुभवायला मिळते. त्या काळचा समाज, जातीयतेचे कडक नियम, बलुतेदारीची पद्धत, शेतीशी निगडीत जीवनपद्धती यांचे प्रत्ययकारी वर्णन यात येते. घरात खायला अन्न नाही आणि ल्यायला धड कपडा नाही अशी अवस्था असताना सुद्धा धर्मारामोशी विचारल्याशिवाय तोंडाने काही मागत नाही. रामा भरल लेखकाच्या शिदोरीला विहिरीच्या पाण्याला शिवत नाही. जेवल्यावर वाफ्यातलं पाणी पितो. नामा मांग शाळेत मास्तर झाला तरी हॉटेलात त्याला अस्पृश्यांसाठी वेगळी ठेवलेली कब्बशी मिळते. चांगुलपणाचा स्वभाव असलेले बन्याबापू देखील महार मांगांना रक्त येईपर्यंत जोड्याने मारायला मागेपुढे पाहत नाहीत. हे वास्तव माडगुळकर जसेच्या तसे कथांमधून रंगवतात.
त्यात चित्रण केलेले लोक साधे, हातमागाचे, ठिगळ लावलेले कपडे वापरतात, भाकरी आणि कालवण जेवतात. कोलाट्याचे खेळ आणि क्वचित तमाशा हीच त्यांच्या करमणुकीची साधनं आहेत. पोटभर अन्न आणि अंगभर कपडा ही या माणसांसाठी चैन आहे. पण ही माणसे एकमेकांना धरून आहेत. दळणवळणाची साधनं, शहरी संस्कृती, सामाजिक सुधारणा खेडोपाडी पोचण्यापूर्वीचा हा काळ आहे. ज्या माणसांच्या सोशिकपणावर, कष्टांवर आजची संस्कृती उभी आहे ती परिस्थिती समजण्यासाठी आणि व्यंकटेश माडगुळकरांनी ज्या आत्मीयतेने आणि आस्थेने ग्रामीण जीवनाचे चित्रण केले आहे ते अनुभवण्यासाठी हे पुस्तक अवश्य वाचा. आजचे ग्रामीण जीवन या पुस्तकात चित्रित केलेल्या जीवनापेक्षा तुम्हाला किती वेगळे वाटते ते आम्हाला कळवा. भेटूया पुढच्या शुक्रवारी साहित्याला नवे वळण देणारी एक कादंबरी अनुभवायला. तोपर्यंत वाचत रहा.